अं, झालं ना चालू? हम्म. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. अं, मी अभिषेक आणि शेतकरी मित्र Adi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ अपलोड केला होता, आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे फार्मर I डीबद्दल. म्हणजे त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की फार्मर I D हे तुम्ही काढू नका, कारण की अजून सरकारने सरकार मान्यता प्राप्त कार्ड अजून हे अधिकृतपणे सुरू झालेलं नाही आहे आणि फक्त अकरा अंकी जो फार्मर I D क्रमांक आहे ना तोच फक्त कामावर आला पीक विमा भरताना किंवा कुठे पण महा डी बी टीच्या ऑनलाईन वेबसाईटवरती तोच क्रमांक तुम्हाला नाही का अं, म्हणजे तिथंच कामावर आला. पण आता विषय असा झाला का आपल्या शेतकऱ्यांनी काय केलं होतं, शंभर रुपये घालून नाही का असं म्हणजे प्रायव्हेट व्यक्तीकडे नाही का आधार कार्ड आणि मोबाईल नंबर देऊन ठेवला होता आणि त्यांना शंभर रुपये दिले होते आणि ते त्यांना फार्मर I D बनवून देणार होते असं आश्वासन दिलं होतं. आणि त्यांचं तब्बल एक हप्त्यानंतर आहे ना फार्मर I D हे आलेलं आहे. आपण अं, हे फार्मर I D कसं आहे, अं, कसं आलं आणि त्याचं म्हणजे कसं आहे आपण ते पाहून घेणार आहे. चला तर आपण त्या शेतकऱ्याला पहिले जाणून घेऊ का त्यांनी अं, कसं कसं प्रोसेस झाली होती. तर मला तुम्ही हे सांगा की आपल्या गावात म्हणजे अं, कोण आलं होतं?
तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही नाही का हे आपलं जे फार्मर I D card आहे ते बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, हे आपले जे फार्मर I D आहे ते आपल्या गावामध्ये दोन ते तीन वैयक्तिक लोक आलेले होते मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्याला मंदिरापाशी बोलून घेतलं. बोलल्याच नंतर आपण तिथे गेलो. गेल्याच नंतर शेतकरी मित्रांनो, तिथे तब्बल पन्नास ते साठ शेतकरी इथे जमा झालेले होते मित्रांनो. त्याच्यामध्ये आपला पण नंबर आलेला होता. त्यांनी आपल्याला कॉल केला होता आणि कॉल केल्याच नंतर आपल्याला बोलून घेतलेले होते आधार कार्ड घेऊन. आपण तिथे गेलो. गेल्याच नंतर त्यांनी आपल्याला फार्मर I D card म्हणून आलेले आहे म्हणून बोललेले होते. पण तिथे गेल्याच नंतर आपले फार्मर I D card जे होते ते अप्रूव्ह झालेले होते. ते म्हणले आता तुम्हाला नाही का शंभर रुपये दिल्याच्या नंतर तुम्हाला ते जे कार्ड आहे ते दे भेटणार आहे मित्रांनो. आता ते कार्ड तुम्हाला सर्व योजनेसाठी अनिवार्य करण्यात आलेले आहे म्हणून आपण त्यांना शंभर रुपये दिलेले होते. कारण की आपल्याला माहीत होते मित्रांनो, हे जे कार्ड आहे ते डुप्लिकेट आहे मित्रांनो. परंतु आपल्याला अभिषेक भाऊनी सांगितलेले होते हे जे कार्ड आहे ते डुप्लिकेट आहे. फक्त हे जे नंबर आहे मित्रांनो, बारा अंकी नंबर आहे तो नाही का तुम्ही जे तुमचं जे ऑनलाईन आहे त्याचं पण ऑनलाईन नंबर राहतो शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, या कार्डवर फक्त काय दिलेलं आहे मी तुम्ही बघू शकता. या कार्डवर नाही का संपूर्ण फार्मरचे नाव आहे ते दिलेलं आहे, जन्मतारीख दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तिथे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड क्रमांक दिलेला आहे. म्हणजे हे कार्ड तुम्ही शॉक म्हणून असं वापरू शकता मित्रांनो. म्हणजे जे तुम्हाला ऑनलाईन नंबर जो आहे मित्रांनो, farmer I D card number तुम्ही बघू शकतात. फार्मर I D अशा पद्धतीने दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीत होतं डुप्लिकेट कार्ड आहे, परंतु आपण नाही एक एक्सपेरिमेंट करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी आपण नाही हे कार्ड घेतलेलं आहे मित्रांनो. त्यांना शंभर रुपये आपण दिले. शंभर रुपये दिल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो हे कार्ड आपल्याला एक हप्त्याच्या नंतर भेटलेले आहे. ते म्हणले आज समजा सोमवार होता मित्रांनो, सोमवारी आपण त्यांना शंभर रुपये दिलेले होते आणि आपल्याला हे कार्ड पुढच्या शुक्रवारी भेटलेले होते शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
पाठीमागून संपूर्ण ॲड्रेस दिलेला आहे, पत्ता पण दिलेला आहे. म्हणजे हे कार्ड डुप्लिकेट पण नाही म्हणता ना शेतकरी मित्रांनो. जसं ऑनलाईन जे फार्मर I D आहे ती संपूर्ण छापून या कार्डवर आलेली आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला त्या वेबसाईटवर जायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. आधार कार्ड आणि आपल्याला असे फार्मर I D card आलेलं आहे. आता तुमच्या मनावर आहे आपल्याला फार्मर I D card बनायचे आहे की नाही आहे. आता हे अभिषेक भाऊ तुम्हाला पुढील माहिती देणार आहे कार्डविषयी. आता त्यांच्या संग तुम्ही बोलून घ्या दोन शब्द.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपल्या Adi भाऊ यांनी त्यांचा अनुभव सांगितला आणि अ, शेतकऱ्यांसाठी हे कार्ड घेतलं आणि तुम्हाला पूर्ण डिटेल सांगितली. पण आता विषय असा होतो की शेतकऱ्यांनी कार्ड घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे, आता हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. कारण की ना आम्ही सांगून दिले, कारण की हे कार्ड काहीच कामाचं नाही. पण अ,
आता शेत एक मिनिट, आता शेतकरी मित्रांनो हे जे कार्ड आहे ते काहीच कामाचं नाही. परंतु शेतकरी मित्रांनो आपल्याला जर का जसं आपलं आधार कार्ड आहे, जसं आपलं पॅन कार्ड आहे, तसं जर आपल्याला हे कार्ड जर घेतलं तुम्ही, जसं आपलं farmer I D card online आहे तसंच ते फक्त त्याच्यामध्ये प्रिंट मारून दिलेले आहे, दुसरं काही नाही मित्रांनो. छापून जसं ऑनलाईन आहे तिथं तिथं न जाता आपल्याला असे कार्ड बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला बनायचे असले तर शेतकरी मित्रांनो हे कार्डचा काही विषय नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकतात हे असे फक्त डेमो कार्ड इथे दिलेले आहे फार्मर I D card म्हणून शंभर शंभर रुपये हे कार्डचे घेतलेले आहे. आणि तुम्ही जवळून पण हे कार्ड बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा पद्धतीने मागून पुढून. हां,
तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की आता त्या लोकांना बी आपण काही म्हणू शकत नाही, कारण की ना त्यांनी शंभर पैशाची किंमत आहे त्यांच्या हिशोबाने काय ते अ, त्यांचा बिझनेस होता तो केलेला आहे. परंतु ना सरकार मान्यता प्राप्त हे कार्ड नाही आहे. जेव्हा सरकार मान्यता प्राप्त कार्ड येईल तेव्हा आपल्याला या चॅनलवरती सांगण्यात येईल आणि पोस्टमध्ये बी सांगण्यात येईल. कारण की अ, आपला जो शेतकऱ्याला मदत करण्याचा हेतू आहे तेवढाच आहे फक्त, बरं का. पण विषय असा आहे, अ, तुम्ही नाही का सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ना जर आम्ही काही व्हिडिओ टाकला किंवा पोस्ट टाकली तर तुम्हाला त्वरित कळतं.
आता शेतकरी मित्रांनो आपलं हे जे चॅनल आहे शेतकरी मित्र Adi, आता याच्यावर आपण सोलरविषयी माहिती देत होतो, परंतु आता नाही का बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोलर फिट झालेला आहे. आता शंभर टक्केमधून नाही का ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे सोलर शेतामध्ये फिट झालेलं आहे. आता आपण शेतकऱ्यांसाठी नवनवीन व्हिडिओ बनवणार आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपण टमाट्याचा जो प्लॉट आहे तो लावलेला आहे. आता तुम्हाला नाही का शेतामधले जेवढे पण पीक आहे संपूर्ण पिकाविषयी माहिती, कोणते औषध मारायचे आहे, पीक कशा पद्धतीने घ्यायचे आहे, आता आपण नाही किती अर्ध्या एकर टमाटे लावलेले आहे, टोटल खर्च किती आलेला आहे, शेवटपर्यंत आपल्याला प्रॉफिट किती होणार आहे, किती बांबू लागणार आहे, संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवरती आपल्याला भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण शेतीविषयी व्हिडिओ अपलोड करणार आहे. जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.